Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS dot com. राज्याच्या राजकारणात काय घडतंय? शरद पवार गटाच्या दोन नेत्यांनी घेतली अजित पवारांची भेट. यावर प्रतिक्रिया देताना रोहित पवार काय म्हणाले जाणून घेऊया या बातमीमध्ये सविस्तर. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या काही नेत्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात तर्कवितर्क लावले जात आहेत. दोन दिवसापूर्वी शशिकांत शिंदे यांनी अजित पवार यांची भेट घेतली होती. त्यानंतर आज आमदार रोहित पाटील आणि अनिल देशमुख यांचे पुत्र सलील देशमुख यांनी अजित पवारांची भेट घेतली. त्यामुळे आता चर्चांना अधिकच बळ मिळालं आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटात नेमकं चाललंय काय अशी ही चर्चा होऊ लागली आहे. दरम्यान आता भेटीवर आमदार रोहित पवार यांनी स्पष्टीकरण दिले आहे. माध्यमांशी बोलताना रोहित पवार म्हणाले, बरेचसे आमदार काय, काल मी देखील अजित पवार यांना भेटलो. आता अजित पवार सत्तेत आहेत, ते उपमुख्यमंत्री आहेत, मग असे काही विषय असतात जे राजकीय नसतात पण विकासाचे असतात. ते विषय मार्गी लावायचे असतील तर मग सत्तेत असणाऱ्या लोकांना आपल्याला भेटावं लागतं, असं रोहित पवार यांनी म्हटलं आहे. ते पुढं म्हणाले, आता मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना काल भेटलो. समजा उद्या पंतप्रधान मोदी यांनी वेळ दिली तर त्यांच्याकडे आम्ही मतदारसंघाचे काही विषय किंवा राज्याचे विषय मांडू शकतो, त्यामध्ये राजकारण करू नये. मात्र आज दुर्दैवानं त्यांचे राजकारण केले जात आहे. आम्ही विरोधात असलो तरी मतदारसंघासाठी प्रयत्न करावे लागतात, त्याची वेगळी चर्चा होणं योग्य नाही. अजून पाच वर्षे त्यांच्याकडे दोनशे बावीस आमदार आहेत, त्यामुळे आमच्यासारख्यांची गरज त्यांना असेल असं वाटत नाही, असे रोहित पवार यांनी म्हटलं आहे. रोहित पवार यांनी असं म्हटलं असलं तरी देखील एकंदरीतच आय शरदचंद्र पवार गटाच्या आमदारांनी अशा पद्धतीने उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेणं यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणात मात्र मोठ्या प्रमाणात चर्चा रंगलेली आहे. धन्यवाद.